स्वागत आहे पुन्हा एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण तांदळाची खीर करणार आहे चपातीबरोबर. तर खूप दिवस झाले होते करून, तर चला तर मग सुरुवात करूया. तर इथं मी अर्धी वाटीत कोलम तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ तुम्ही तुमच्या पसंतीनुसार कुठलाही घेऊ शकता. तर गॅस कमी करून हलका असा भाजून घ्यायचा, जोपर्यंत त्याचा कलर बदलायला लागला की लगेच गॅस बंद करायचा आणि तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आणि भिजायला ठेवायचा. तर भिजायला जास्त वेळ नाही ठेवायचा, दहा मिनिटात लगेच भिजतो तांदूळ, भाजल्यामुळे पटकन भिजतो आणि पाणी ओतून ठेवायचं. तर आता तांदूळ दहा दहा मिनटं झालेली आहेत. आता आपण बघ बघा असा आपण लगेचच भिजलेला आहे. आता मिक्सरमधून काढून घ्यायचा. थोडंसं थोडंसं पाणी टाकायचं आणि लगेचच दोनच मिनटं, दोन एकच अर्धा मिनिटच मिक्सरला फिरवायचा, जास्त फिरवायचा नाही. जास्त जर फिरवला तर बारीक पेस्ट होईल, एकदम पेस्ट करायची नाही. तर आता एका पातेल्यात मी तूप, एक चमचा तूप टाकलेला आहे देशी फोडणीसाठी आणि फोडणीला मी खोबरं घालणार आहे. तुम्ही खोब खोबऱ्याच्या ऐवजी कुठलेही ड्रायफ्रूट वापरू शकता, पण आपल्या मुलांना आवडत नाही म्हणून आपण फक्त खोबरं टाकलेलं आहे, कारण खिरीत टाकलं ते बाजूला काढून ठेवतात. आणि इथं ग्लासभर दूध मी थ म्हशीचं घट्ट दूध वापरलेलं आहे आणि एक एक ग्लास दूध आहे तर मी अर्धा ग्लास पाणी टाकते, कारण आपले म्हशीचं दूध असल्यामुळे खूप घट्ट आहे. दुधाला उकळी आली की मग मी वाटलेले तांदूळ टाकते आणि मग हलवून घेते मस्तपैकी. आणि ह्याला मधून मधून सारखं हलवावं लागतं. तुम्ही जर टाकून जाचान इकडं तिकडं तर त्याच्या गाठी व्हायला लागतात. तर इथं उभा उभाच राहावं लागतं, पटकीनी होते ह्याची खीर. त्यानंतर शिजल्या तांदूळ शिजल्यानंतर मग येतं आवडीप्रमाणे साखर टाकायची, जेवढं तांदूळ आहे तेवढी साखर घ्यायची. आणि शेवटी मी इलायची टाकलेली आहे दोन बारीक करून. तर एकदम झटपट होते, खायला एकदम स्वादिष्ट लागते. तर खीर कशी वाटली नक्की सांगा. भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.